नमस्कार, Digital Marathi Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. 3 समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपयांची रक्कम दिली जाते. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 18 हप्त्यांची रक्कम देण्यात आली आहे. आता 19व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठीची पूर्वतयारी केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून केली जात आहे. त्यापूर्वी PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून शेतकऱ्यांना 3 गोष्टींची पूर्तता करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या 3 गोष्टी पूर्ण केल्यास शेतकऱ्यांच्या खात्यात 19व्या हप्त्याची रक्कम येईल असे सांगण्यात आलेले आहे. तर या 3 गोष्टी नक्की कोणत्या आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आता कोणत्या गोष्टीची पूर्तता करायची? PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून शेतकऱ्यांना eKYC, DBT enable bank खाते आणि जमीन पडताळणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे आवाहन करताना विशेष म्हणजे पहिल्यांदा 19व्या हप्त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता म्हणजे 2000 रुपये मिळणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल eKYC कसे करायची? तर PM किसान सन्मान निधीचे अधिकृत ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, ते इन्स्टॉल करा. त्यानंतर लॉग इन पर्यायासमोर लाभार्थी हा पर्याय निवडून नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक टाका. आधार क्रमांक टाकल्यानंतर स्कॅन फेसिंगचा पर्याय स्वीकारा. त्यानंतर तुमची eKYC प्रक्रिया पुढील 24 तासांमध्ये पूर्ण झालेली असेल. eKYC तुम्ही CSC केंद्रावर सुद्धा करू शकता. शिवाय शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्यातील DBT enable हा पर्याय सुरू ठेवणे देखील आवश्यक आहे. त्यानंतर जमीन पडताळणी आवश्यक. ज्या शेतकऱ्यांच्या PM किसान रेकॉर्डमधील त्रुटीमध्ये लँड रेकॉर्ड दिसत नाही त्यांची PM किसान सन्मान निधीची रक्कम रोखली जाते. शेतकऱ्यांना लँड रेकॉर्डची पडताळणी करून घेतल्यानंतरच संबंधित रक्कम दिली जाते. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे अशा शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीची रक्कम दिली जावी हा केंद्र शासनाचा हेतू आहे. तर आता PM किसानचा 19वा हप्ता कधी मिळणार? PM किसान सन्मान निधी योजनेचा 18व्या हप्त्याची रक्कम महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील कार्यक्रमातून म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024ला वितरित करण्यात आला आहे. येत्या काही दिवसांमध्ये बिहारमध्ये शेती संदर्भातील एक कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार असल्याची माहिती आहे. तो कार्यक्रम 24 फेब्रुवारीला होणार आहे. त्या दिवशी 19व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार असल्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट आहे, ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.